सध्या शेतीमध्ये नवीन आणि वेगळे प्रयोग करण्याचा प्रयत्न तरुण शेतकरी करतात. नांदेडच्या तरुणांनी मेडिकल मिरचीची लागवड करून उत्तम नफा कमवला आहे. त्यांच्या कष्टाची ही चांगली बातमी बघूया.
बारड गावात राहणारे हे आहेत अभिषेक बालाजी राचेवाड. अल्पभूधारक प्रयोगशील तरुण शेतकरी अशी ओळख त्यांनी कष्टांनी निर्माण केली आहे. BA पर्यंत शिक्षण झालेले बालाजी घरी शेती करतात. बालाजी यांना शेतात नवनवीन प्रयोग करण्याची आवड आहे. अभिषेक राचेवाड यांनी यंदाच्या वर्षी 2 एकर क्षेत्रात मेडिकल मिरचीची लागवड केली आहे. त्यांनी या मिरचीची साधारण 5000 कलमं पुण्याहून नांदेड जिल्ह्यात आणली आहेत. ही मिरची लागवड करताना संपूर्ण सेंद्रिय पद्धतीचा वापर करण्यात आलाय. ठिबक आणि मल्चिंग पेपरचा वापर करून या पिकाची लागवड करण्यात आली आहे.
ही मेडिकल मिरची आम्ही 2 एकरमध्ये लावलेली आहे.
हं,
याची नायरा कंपनीसोबत टायअप आहे याचं.
हं,
ही प्रति क्विंटल 30,000 रुपयापर्यंत विकते. ही झाडाला वाळल्यानंतर पूर्ण वाळून त्यांचं वजन करून ते घेऊन जातात.
हं, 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 हं. किती खर्च आला होता तुम्हाला लागवडीसाठी?
लाख ते 1.5 लाख रुपये.
या मेडिकल मिरचीच्या लागवडीसाठी साधारण 1,50,000च्या जवळपास खर्च आला. प्रामुख्यानं डिसेंबर महिन्यात या मिरचीची लागवड करण्यात येते. 2 एकर क्षेत्रातून 22 क्विंटल मिरची निघू शकते. त्यातून 10 लाखांचं उत्पन्न मिळणार असल्याचं राचेवाड यांनी सांगितलंय.
एक अंदाजा?
उत्पादन एक अंदाजा 12 ते 13 क्विंटल पर एकर निघेल.
12 ते 13 क्विंटल म्हणजे किती लाखामध्ये उत्पादन?
क्विंटल. हे जवळपास याचा पूर्ण प्रॉफिट म्हणलं तर 10 ते 12 लाखापर्यंत होईल.
10 ते 12 लाखापर्यंत जाईल.
10 ते 12 लाखापर्यंत जाईल.
लागवड खर्च किती म्हणला? 1.5 लाख.
1.5 लाख.
केवळ 1.5 लाखामध्ये एक 10-12 लाख.
10-12 लाखापर्यंत.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
तर शेतकऱ्यांना चांगलं आहे, ज्याच्याकडे शेती कमी आहे त्यांनी ट्राय करू शकतात, कारण जास्त शेतीवाल्याकडे नाही करू शकत त्यांनी.
हां, हां.
या मेडिकल मिरची लागवडीचे फायदे काय आहेत त्यावरही एक नजर टाकूया. कमी वेळात अधिक उत्पादन घेता येते. कोणत्याही हंगामात लागवड करता येते. या मिरचीसाठी जास्त पाण्याची गरज लागत नाही. औषध कंपन्यात मेडिकल मिरचीची मोठी मागणी आहे. औषध कंपनींशी करार केल्यास कंपनीच लागवड आणि काढणीचा खर्च करते. मिरची लागवड केल्यानंतर औषध फवारणीची गरज पडत नाही. शेतकऱ्याला मिरचीची निगा मात्र राखावी लागते. साधारण 1 एकर शेतात 2000 रोपं आणि साधारण 1 लाख खर्च केल्यास 6 महिन्यात एकरी 7 ते 8 लाखांचं उत्पादन मिळवता येणं शक्य आहे. नांदेडसारख्या दुष्काळी भागात या मेडिकल मिरचीचा प्रयोग करून या परिसरातील शेतकऱ्यांसमोर नवा पर्याय उभा केल्याचं मानण्यात येतंय. अजिंक्य घोंगडे, Pudhari News, नांदेड.